वहिनी.
हा भाऊ, काय म्हणता?
हे घ्या कागद वावराचे आणि बरोबर ठेवा आता, तुमच्याजवळ ठेवा जा हा.
नाही, हे पा किसना भाऊ, हे तुम्ही संगच घेऊन जा. हा, हे संगच घेऊन जा, नाही तर आशाबाई म्हणतात तसं करा मग अन तुमच्या नावानंच करून घ्या हे समज. हा, काही आमचं काही म्हणणं म्हणायला तोंडच नाही म्हणा, काय कोणत्या तोंडानं म्हणा, पण हे हे पा किसना भाऊ, आता हे कागद तुम्ही तुमच्याच नावानं करून टाका, मला काही कळत नाही एक तर यातलं. हा, अन तुमचं तुमच्याजवळ घेऊन घ्या बापा. हा.
काय वहिनी, काही तुमचं आणि आमचं कुठून आणला आता तुम्ही हे? ते आशा तुम्हाला माहित आहे, ते रागात काही बडबड करते. हा, तिचं डोकं तुम्हाला माहित नाही का? तिच्या कुठे नांदी लागा लागते. घ्या मुकाट्यानं, द्या हेटून. आणि ते बा त्या पेटीला आता कुलूप लावा आणि चाबी तुमच्याजवळ ठेवा, भाऊल नका देत जाऊ. मी स्पष्ट सांगतो तेवढं. आणि हे काही मला काय पाहिजे, ठेवा हे तुमच्याजवळ.
नाही ना किसना भाऊ, हे पा, अन काही म्हटलं ना तुमचा भाऊ घेऊन जाईल, मला कळणारही नाही, माहीत समजणारही नाही, माहिती पडणार नाही मला काही नाही ना काही काय करेन तर. हा.
अहो वहिनी, तो मा भाऊ आहे ना, वैयक्तिक तुम्ही त्याला पुरं, तो काही एवढा वाईट नाही. हा, होते माणसाच्या ना चूक, झाला त्याच्यानं चूक तेवढी, मग त्यात का हाय एवढं का त्याला काय वाईट टाकता का? हा, किती काय झाला तरी मोठा आहे तो, घराचा करताय. हे सगळे कागदपत्र, हे सगळे व्यवहार त्याच्याच हातात शोभतात. हा, तो का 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 एवढा का वाह्यात आहे का का ते अव्यवहारिक आहे? हा, समज कळते त्याला, समज समजते.
हो बापा, तुमचं समजा बराबर आहे, आहेत ते मोठे पण चुकले ना. हा, आणि शेवटी स्वतःचंही गमावलं आणि तुमचंही गमावलं, असंच विचार केला आणि त्यानं.
काय काही ना काही करत जाऊ, काही बी निरा ते आशा नका नांदी लागू, ते काही बडबड करते, तुम्हाला माहित आहे ना. ते घडीत काय घडीत काय. हा, तिचा किती जीव आहे भाऊ, तुम्हाला माहित नाही का? तुम्हाला सांगायला लागते का आता स्पेशल? पण ते रागाच्या भरात बोलली ते काही, मग काय एवढं लावा लागते का की? आणि काय मी कुठे सांभाळू ये तर ते काय खरं आहे? हा, हे मुकाट्यानं ठेवून द्या. आणि हे पा, मी संध्याकाळी निघतो वहिनी, मी काही सुट्टी नव्हती काढल्या, 2 दिवसात सुट्टी होती. हा, मी संध्याकाळी निघतो म्हटलं. हा, हे बरोबर ठेवून द्या आता.
माय सांग कृष्णा भाऊ, हे घेऊन जा ना बापा, काल मा डोक्याला ताव देता. एक तर मला वळानीला कळत काही नाही यातलं. आ काले मला तुमची जबाबदारी बापा मायावर ठेवता, तुमची जबाबदारी आहे, हे तुमचंच आहे ना बापा. हा, घेऊन जा ना तुम्ही, करा ना. त्या आशाबाई म्हणतात तसं बरोबर बरोबर आहे ना त्याचं बी. हा, किती दिवस असं ठेवताय? हे बा, तुमचं तुमच्या नावावरच करून घ्या कृष्णा भाऊ, ऐका मला. हा.
पाहू ते पुढे आतापासून काय पाय जा, बाबाची काळजी घे जा. हा? मी येतो इकडे शांताराम भाऊच्या घरून येतो मी. भाऊ कुठे गेला?
ते घरीच तर आहे, ते तिकडेच तर आहेत ते.
अरे का रे भाऊ, कुठे चालला? कुठे नाही रे, ते गाय नेली नाही आज त्यानं, तर गाय नेत होतो चारायले. बस, मी जातो म्हटलं संध्याकाळी भाऊ. हा, माझी काही सुट्टी नव्हती, मी 2 दिवसाचे आलो तसंच आता. हा, आज मला जाच लागते आता, पण आता आज जाणं होत नाही, आता संध्याकाळी तर निघतो कसं मग कसं, उद्या सकाळी तरी मी गेलो पाहिजे ड्युटीवर.
सांग बाई कृष्णा भाऊ, मग तिकडे जात ना का मंदाच्या अंग? मंदा इकडे आहे म्हणता ना?
नाही वहिनी, तिकडे नाही जात आता, तिकडे गेलं तर दिवस जाते. मला इकडे काम आहे, संध्याकाळच्या पारे निघून जाईन मी.
ते आहे तिकडे, या वाटलं तर येतील ते, नाही तर पाहतील ते त्याच्या हिशोबानं तिकडच्या तिकडे येतात वापस का इकडे येतात तर काय तिचं काही माहित नाही मला.
बरं बरं, हा संध्याकाळी चालले ना? हो मग मी स्वयंपाक करतो म्हटलं.
हो हो, लय रात्रीचा तुम्ही 5 वाजता निघेन मी.
बरं बरं. नाही आशाबाई कुठलं बसतात तो शांताबाईच्या घरी आल्याच नाहीत अजून. आवाज देऊ का? जाऊ दे बाई, बसल्या असतील तर बसू दे. सतुबाई म्हणत आज येतो, सतुबाईला निरोप धाडला असेल, काही ना काही माहीत झालं असेल म्हणूनच ते येऊन राहिल्या. काय बाई किसना भाऊ, आज सतुबाई ते येऊन राहिले त्या, मग त्याची भेट होते का तुमची?
हो हो, ते निघाले ना, तिला म्हटलं मी घ्यायला येतो तर नाही म्हणे, तो ॲटो गेला म्हणे आपल्या गावातला दत्ताचा, तर त्याच्या ॲटो देऊन राहिली बा. आलता तिला तिचा फोन मला, आला तिला घ्यायला येतो तर म्हणे नाही म्हणे, तो ॲटो आहे म्हणे, तर काय काय घेऊन गेलता बा तो इकडून, काय पोते नेलते आणि तिकडून ॲटो आहे. म्हटलं ये मग भेट होते, सांगत तिला अशी आहे म्हणून ये.
असं असं हा ना, बाईचा फोन आलता मी येऊन राहिले म्हणून म्हणलं म्हणलं म्हणते आल्या की तुमची बी भेट होते.
हो हो, भेट घेऊनच जातो ना मी बायची. वहिनी काही खायला करा आणि मला भूक लागलेली आहे. काही नाश्ता गिस्ता नाही केला का तुम्ही?
हा, करते ना मग, हा करतो. हे रातचे भांडेच राहिले घासायचे आज, ते सकाळी काही झालंच नाही बाई, बसा बसा मुसळ उठीच झालं निरा, जसं धंदाच नाही सुचला. करतो आज, जसा उशीरच झाला भाऊ, मी करतो ना मग, पोहे करतो उशीर आणि मग करतो बाकीचं. मोहिनी ताई, मी काय म्हटलं संध्याकाळी काय करायचं जेवणाला? बापा बापा रश्मी 2च वाजले ना, आतापासून संध्याकाळच्या जेवणाची तयारी? हा <laughs> काय बरं रात्री कुठं चालली का? नाही कुठं नाही, कुठं जाणार आहे. पण ताई आज ना मला ना खूपच असं गळल्यासारखं वाटून राहिलं, म्हटलं मी माझ्या हिशाचं करून टाकते, मग तुमचं तुम्ही कर जा म्हणून म्हटलं काय करता सांगा, मी काही करून ठेवते नेसटूस येते. आता पोळ्या करून ठेवू आतापासून तर ते काही बरोबर नाही. मग म्हटलं झोपून राहते, खूपच माझं डोकं दुखू राहिलं, कसं तरी होऊन राहिलं मला. अगं मग आराम कर ना तू, हा राहू दे मी करेल, एवढं काय आहे, जा आराम कर, टेन्शन न घेऊ. काय झालं, बरं नाही वाटत आहे का? नाही ना, असं कसं तरी होतंय गळल्यासारखं आणि मळमळ पण होते. कुठे गेला वा या दोघे जणी? रश्मी अ मोहिनी कुठे गेल्या वा? मम्मी आवाज देऊन राहिल्या. हा मम्मी काय म्हणता? ओय माय का गं वदरला दरवाजा उघडा आहे, मी म्हणलं वदरच आहे का तुम्ही दोघे जणी? सांग बाई, वदरला दरवाजा उघडा आहे ना मग? नाही म्हणता ताई गेल्या तू वर. सांग काय करा माय, आता काय करून राहिली वदर एवढ्या उन्हाशी? मी म्हणून राहिले तुम्ही दोघे जण गेले, मी पाय आले आली, मी म्हणलं काय गेल्या माय, काही वाऊचूच घातलं काय? मला वाटलं तूच गेली का माय, उन्हात तानाचे जाऊ नको बिचारे, भलकस ऊन तापून राहिलं, मग बातच तोले ऊन लागलं लागलं करतं. मग काय झालं ते तोंड काऊन उतरल्यासारखं दिसून राहिलं? तब्येत नाही का बरोबर? का हो, जेवली नाही का हे आज? नाही मम्मी, तिला ना थोडं गडल्यासारखं वाटून राहिलं, पण तिला म्हटलं आराम कर, ते आली उतरेल संध्याकाळच्या स्वयंपाकाचं. म्हटलं आता बसून काय टेन्शन घेता तू, राहू दे करते मी, तिला थोडं बरं नाही वाटत आहे. कधी कधी वाढ होते बाई, हे बाय काही नसते ते, अशा ह्याच्यात होतच असते. एखाद्या वक्ती लय साजरं वाटते, एखाद्या वक्ती लय गैल्यासारखं होते, काही नसते ते, होतच असते ते, समजायलाच होते. जाय मग तू अंग टाक ना मग. हा जेवली कोणी मग? जेवण नको हे करूच बाई, तू जेवत नाही बाई, हे काही बरोबरची घट नाही बाई. जेवली ना मम्मी मी, जेवली मी. जेवली का तू? मग मग नव्हती मी म्हणलं जेवलीच नाहीस का? बरं त्यानंच नीज मग घंटाभर काय कर नाही, राहू दे संध्याकाळी स्वयंपाकाला आता काय म्हणते, इवा येऊन बसले काय करता येते वक्तावर. जाय ते मंदाला आवाज दे, वदर काय करून राहिली एवढे उन्हाशी.
खालनच आवाज दे जू पोरी, नाही तर तू बी जाशील उन्हात. नाही देते ना आवाज. म्हणते ते खाली या, मम्मीने बोलवलं. हो आली. <laughs> हो काकू, काय नाही, आईनं बोलवलं म्हणते खाली. हो आहे ना, मी 8-10 दिवस आहे. हो असं का मग? मग येतो मग चहा प्यायले. हा? <laughs> येतो ना माय, तर भाऊजाईच्या हातचा चहा पिऊन पाय ना कसा करते तर. हा <laughs> लग्नाच्या वागती पत्रिका पाठवतो म्हटलं. हा बा श्यामच्या हवाली पत्रिका गेल्या, पण श्यामनं पाठवल्या नाही पाठवल्या काय सांगा बाई. निरोप पोचला नाही का तुम्हाला? नाही काकू, पत्रिका पाठवली दादानं, फोनही सांगितलं आता पत्रिका आहे म्हणे, पण ते येणंच नाही झालं. तर जवायला सुट्ट्याच नाहीत भेटत ना. <laughs> आताच तर आम्ही चाललो आलो, त्याच्यानं येणंच नाही झालं. येतो ना बहिणी पाहायला तर येतोच ना मग. <laughs> मग आज I mummy म्हणे जा म्हणे, म्हटलं जातो म्हटलं आता थोडा वेळ आराम गिराम करत असतील ते, आता जाते म्हटलं संध्याकाळी. <laughs> वा वा, बहिणीला पाहायला येतं ना. काय करून राहिला, झोपल्या वाटते. हा सदान कदा माय बाया पाय मंदा तीन टिकल्या थापल्या की दिलं तर नवून. असंच आहे माय. आपण काय म्हणतो माय बाय, आपण काय म्हणत नाही माय. बातच माय बाई थकते, ते साडी घातली की सुचत नाही माय तिले. मग आता तोंडावर पडून राहील ते. म्या म्हणलं माय घेशील दात पाडून. मग आता ते ड्रेसवर आलं माय बाई. तिच्या पहिले आमचं पोरगच म्हणे साडीत सुचत नाही का तुला, मग ड्रेस घाल. मी म्हटलं घाल बापा ड्रेस घाल का हाफ पॅन्ट घाल. आम्ही तर म्हटलं दुसऱ्या ग्रहाहूनच आलो, लग्नाच्या आधी आम्ही साड्याच घालत जा, आम्हाला भल्लं सुचलं. म्हणताना येत नाही बाई, आपल्याला मगच राहावं लागते. हा वा कुसुम, 8 दिवस नाही झाले सून आले, झाले का तुझ्या घराने सुरू? <laughs> अहो नाही ना माय बाई, माय बाई घराने कहाचो मग सांगून राहिली पोरीले गोट तिच्या भाऊजाईचं कौतुक. <laughs> तुम्हाला सांगतो बाई सकवून हे बा धुणं धुतलं डोक्षापासून माय सून ओली झाली. हा धुणं काय माय इन मिन दोन चार चड्ड्यां तिची साडी न तीच असते. मी म्हणलं माय बाई हो असे टोपल्याच्या टोपल्या धुणं धुतले म्हटलं आम्ही. हा साडीवर अशी चोळा ना उडे अन तशीच माय आली स्वयंपाक करायला. म्हटलं राहू देऊ माय बाई, ते सारं लतपत भरवलं म्हटलं साडी ते दुसरी घाल म्हणलं ओली गट्ट आणि चालली तशी स्वयंपाक खोलीत. म्हणलं माय बाई ते दुसरी घाल, आणि दुसरी साडी घालायला पाठवली, ते त्या रुमाल निम्मा स्वयंपाक झाला. मग आल्या बाई साडी घालून, साडी घालता येत नाही. <laughs> नवीन सुनीचे चालू आहे ते कौतुक. हो का? नाही तू म्हणत होती ना आम्ही जातो कडला, आम्ही जातो का म्हटलं. तू तर म्हणत होती का का रूम वगैरे बघितले, प्लॉट घेणार आहे, खूपच गप्पा सांगत होती. मी तर म्हटलं बाई खरंच घेतात की काय. अगं नाही ग, घेणारच होते, पण ते आमच्या घरी मग तुला तर माहित आहे जमत नाही ना, ते त्याचं करत बसा लागते. ते मग आम्ही येत नाही म्हटलं घर सोडून तिथं कुठं भाड्याच्या खोलीत राहू, मग त्याच्यात ते राहून गेलं. आणि पोरगं तर माहित आहे तुला श्रावण बाळ राहिलं मग माझ्या बाबाचं कसं माझ्या आईचं कसं राहिलं बाई. मग आता मग हे लावली ना, मग बस लावली ना, जाता येतात पुरं. मग येते का बस तुमच्या गावापर्यंत? हो स्कूल बस येते ना, महिना शिल्लक घेते. पण मग आमच्या गावातली काही आहेत सोबती, मग त्याच्यासोबत येतात पोरं. आता काय करतो, नाही तर त्यांच्यासाठीच म्हटलं होतं मी, म्हटलं जाऊया मस्त ट्युशन वगैरे लावलं जातात. मग कसलं काय ग बाई आमच्या घरी तुला तर माहित आहे कसं आहे तर. नाही ग, पोरांच्या शिक्षणासाठी होतं बरोबरच आहे ते. हो का, असं का, बरं आहे बाई, मग जाऊया मग. आता मग काय काय ठरलं मग? काय नाही, जैसे ते. <laughs> तुमचं कसं काय आहे? आमचं काय बाबा, आमचं जसं तसंच आहे. <laughs> ये ना ग, ये ना कधी. हा आता मुलांना सुट्ट्या आहेत तर चल ये ना उन्हाळ्यात. येते नाही तू, मागच्याही वर्षी तुला म्हटलं ये.
माझं कुठं जमते का? तुला तर माहिती आहे, इकडे याच असलं की आधी गोंधळच असते नुसतं. कायच होते ग ते घरी त्यांच्याच्याने होत नाही. ते सासरेले तुला तर माहिती आहे, जागेवरच आहे सगळं, त्यांचं करत बसावं लागते. इकडेच तर आली की इथं दांगडो असते, पण ते कसं तरी करतात मग त्यात मग जाऊ दे, होऊन जाते. तिकडे तर आले तर मग तर अजून म्हणतील इकडे गेली 4-5 दिवस, आता बहीणच्या घरी चालली 4-5 दिवस, असं होऊन जाईन म्हणून. नाही तर मला तर या वाटते का, पोरही म्हणतात जाऊ मावशीकडे जाऊ मावशीकडे, पण कसलं हा सारा गोंधळ आहे. अ पट्टे हो का, गप्पाच करत बसता का? या जेवायले. बाई बाई, इथं स्वयंपाक झालाय का? या सासूनालाच हुशार आहेत बाई, बातच करतात. <laughs>
मम्मी चल, मामीने छोले भटुरे बनवले. <laughs> आणि माहिती आहे का, उद्या उद्या माझ्या माझ्या फेवरेट पावभाजी पण बनवणार आहे.
कशाला ग, कशाला उगाच तिला त्रास देत राहते? तिला बरं नाही आहे ना, राहू द्यायचं, जे खायला गेलं ते खायचं.
मी नाही म्हटलं, मी म्हटलंच नाही, मामीनेच बनवलं, सर्वांसाठीच बनवलं. मी नाही म्हटलं बा, विचार नाही तर मामीला. मी तर काहीच नाही म्हटलं मामीला. म्हटलं तुम्ही आराम करा मामी, तुम्हाला बरं नाही ना. तर मामी काय म्हणत होत्या, नाही मला बरं आहे असं म्हणत होत्या. चला चला, सर्वांना बोलवायला सांगितलं. मी चालली, मी मामाला बोलवून आणते, आप्पाजींना बोलवून आणते आणि आणि पटकन मी पण येते ना. <laughs> मस्त मस्त भटुरे खायसाठी. चला चला लवकर.
काय बाई, या मुलीला हरी काय, किती करा घरी तरी तिला कायच हरीकच येते. <laughs>
मामी, मला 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 द्या ना, मी देते ना, मी देते ना. हा, मी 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 तुम्हाला हेल्प करते ना. <laughs> मी मी घरी मम्मीला पण हेल्प करत असते. द्या ना, मी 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 देते ना, मी देते सर्वांना. अगं ते गरम आहे, गरम आहे बेटा, चटका लागेल तुला. नाही लागत मला चटका. द्या द्या द्या.
दे रश्मी, काही लागत नाही, मोठी प्लेट दे, नेते दे, दे हळूहळू ने. कोणाला नेऊन राहिली?
काय नाही, इथं त्या शेजारच्या काकूची प्लेट होती, म्हटलं मग आता केलं तर देऊन देते, त्याच्यात प्लेटही दिल्या जाते. <laughs> या ना ताई, गरम गरम चालू आहे, चला खाऊन घेऊ.
हे पहा, असं कर, पहिले तू काढ आम्हाला दे, मग तू बस, आम्ही काढतो तुला देतो, म्हणजे सर्वांना गरम गरम भेटते.
अरे नाही नाही, तुम्ही खाणार त्यात काय?
तसं थोडी असते, आम्हाला गरम देते ना मग तुला पण गरम, तुलाच कोण गरम देते हा? <laughs> दे पहिले आम्हाला देऊन दे पहिले, मस्त काढ, मोठे मोठे काढ छान, आणि मग तू बस, आम्ही काढते, मग तू खाशील. <laughs> हो तुम्ही खाऊन घ्या ना पहिले, मग कर खाता येते. आहेत ना भरपूर आहे, असं काही नाही, खा तुम्ही, खूप गरमी होऊन राहिली इथं. अगं मग रवीला सांगून किचन मध्ये घे ना एसी लावून. तो काय तू म्हटलं तर का संध्याकाळपर्यंत येते बाप्पा. आता जरी म्हटलं रश्मीनं गरमी होते तर रवी पळत जाते सगळे कामं सोडून आणि एसी घेऊन येते, नाही तर पंखा तरी आणते का हो? <laughs> पंखा हातानं मारते बाई तो, हवा तर फुकाई मारते, मग बायकोला घाम येते का तो? हा? <laughs> का ग आला नाही अजून सकाळपासून गेला तर? मला तर म्हणे दुपारी येतो म्हणे. <laughs> हो नाही आले नाहीत, काय माहिती काही काम निघालं असेल.
मामी, मी खाणं सुरू करू का? हे थंड होऊन जाईल ना मग.
हा हो हो, खा खा ना बेटा, खा, खाणं सुरू करा. पाहासाल हा, तिखट आहे का बघा.
नाही, मला तिखटच आवडते, मला फिक्क फिक्क नाही आवडत. मी छोटी थोडी आहे, मी आता मोठी झाली ना. आमचा दादा खातो फिक्क फिक्क, तर तो छोटाच आहे अजून. <laughs> मला म्हणतो तू छोटी, पण तो फिक्क खातो, तो छोटा आहे. मी मोठी झाली, मी तिखट खाते. हा, तिखट तिखट.
पाहिजो तिखट आहे ते, तेल घे त्याच्यावर. हो तेल देऊ बेटा?
नाही नको, तेल नको मला, तेल नको. तेल छोटे मुलं घेतात, मी मोठी आहे ना, मी मोठी आहे, मला तेल नको. मला असंच आवडते तिखट तिखट. तिखट नाही लागलं मला, नाही लागलं मला तिखट.
अगं मोनू तिखट लागेल ना तुला, पोट दुखेल बरं मग. मोनू तिखट लागेल बेटा, राहू दे. थोडं कमी कर, कमी कर थोडं त्यातलं. एवढं घेतलं रश्मी, तिला एवढं नव्हतं द्यायला पाहिजे, ते उष्ट टाकेल सगळं. आता ऐकत नव्हतं ना, त्या मनानच घेतलं, मला द्या तुमच्यासारखी मम्मीसारखी प्लेट बनवून द्या. <laughs> तर ते खाऊ दे, काही नाही होत. माय बाई का केलंय का सुरू? हा <laughs> मोहिनी का मग लेकरू राहून नाहीत राहिले बिचारे. मोहिनीले म्हटलं जाईल झोपो आणि मग ये म्हटलं. हो मी म्हटलं ताईला, म्हटलं मुलांना झोपो आणि मग या. या ना बसा तुम्ही पण. नाही नाही होऊ दे तुमचं पहिले, मग खाता येते. हेच तर आले नाहीत माय अजून. अगं मम्मी घे ना खाऊन, येतात पप्पा मग नंतर, त्यांच्यासाठी कुठे वाट पाहत बसतं. नाही व साजरं लागते का, येऊ दे ना, येतात ना आता. ओ my बाई, इले एवढी दिली का प्लेट? हा सांडी ना ती.
नाही ना का आजी, मी का छोटी आहे का? मी छोटी नाही ना, मी खाते ना बरोबर. बघ ना, बघ ना, मला पण सर्वांसारखीच मिळाली प्लेट, मोठी मोठी वाली. मी छोटी नाही आता, आम्हाला छोटं नाही समजायचं, मी खाते बरोबर.
ओ my बाई <laughs> बाई मोठी झाली का आता? बरं माय बरं, खाय मग खाय. हा मम्मी तुम्ही पण बसा ना. नाही व उद्या सगळ्याच मोहिनी राहिली, त्या बाई राहिल्या, त्या बाई आता ते धुणं धुन राहिल्या दिले, म्हणलं राहू द्या पोडू द्या आता, नाही म्हणतात. हा राहू द्या आता, जाऊ द्या तिकडे, काय झालं हे होऊन राहिलं राहिलं तर त्या ते बाबूचे कपडे राहिले म्हणतात कोणते धुवायचे, तर धुवायला गेल्या. मग धुतो ना खातो ना मग, त्या बाईचं झालं की सांगते मग, ते साजरं लागते, आपण अंडी खाऊन घेणं साजरं नाही लागत. अगं मम्मी त्या पण येतात ना, घे ना खाऊन मग, इकडे आवरलं जाते. ही किती वेळा गरमीत थांबणार आहे इथं, एकाने एक तुमचं चालणार आहे, नंतर खाते नंतर खाते, तर झालं तर पटपट खाऊन घ्यायचं. ते मोकळी होते किचन मध्ये, ती किती वेळ किचन मध्ये राहणार आहे? हा ना मा आली ना बाई, चला ना बाई, झालं ना त्याचं. हा खाऊन घेऊ आपलं, मला माहिती आहे भांडे कुठे घासायले. मोहिनी बाई लेकरं झोपले नाहीत का बा? हो मैदा टाकला का ग रश्मी याच्यात? हो ताई मैदा टाकला आणि थोडासा रवा पण टाकला, त्यामुळे छान असे खुसखुशीत होतात.
मम्मी आपल्या घरी पण करशील ना ग आचा? किती छान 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 लागून राहिलं ना.
हो करील करील, आपल्या घरी करू. आवडलं का बाईला?
हो मला खूप आवडलं. आई माहिती आहे का मम्मी, मला मला सर्वच आवडते. माझ्या दादासारखं नाही काही की हे हे आवडते ते आवडत नाही. माहिती आहे का, आमचा दादा आहे ना छोट्या छोट्या गोष्टीसाठी पण मम्मीला त्रास देतो. हो की नाही ग मम्मी? हो की नाही? टिफिन मध्ये पण खूप त्रास देतो मम्मीला, हेच पाहिजे हेच पाहिजे करतो. मी तर काही पण नेते हो ना मम्मी? आणि मी टिफिन संपवून येते ना, फिनिश करते ना मम्मी मी टिफिन. मी कधीच टिफिन वापस नाही आणत. दादा आहे ना खूप मूर्ख आहे, खूप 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 वाईट आहे, वाईट. तो मम्मीला त्रास देतो, म्हणतो भाजी चांगली नाही झाली टिफिनच संपवत नाही. मी तर सगळं टिफिन संपवून येते. हो ना मम्मी? सांग ना, सांग ना मामीला, मी गुड गर्ल आहे ना?
<laughs> हो बाई, आमची बाई लय गुडगल आहे बाई. सगळा टिफिन संपवते, सगळंच खाते. आमच्या दादाचेच नखरे चालतात फक्त. बाई मस्त आहे आमची, आहे ना? गुड गर्ल आहे.
<laughs> मी गुडगल आहे ना, मी गुडगल असल्यामुळे मी सगळं खाते. मी कधीच असं म्हणत नाही मी आवडत नाही म्हणून. हो ना ग मम्मी? माझी आजी पण म्हणते की आमची बाई गुडगल आहे, शहाणी आहे. दादाच ऐकत नाही तो ना, खूप खूप अम, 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 खूप त्रास देतो. हो ना ग मम्मी?
हो माय बद्दल ना का गप्पाच करते काय? खाण्या पहिले एवढं साजरं मम्मीने करून दिला तर हा का गप्पाईनच पोट भरतं का? गप्पेल तोंडे दुखत नाही माय बडबड करू करू. कोणा सकाळची माई मला गोष्टी सांगून राहिली बाई, साऱ्या दुनियाच्या गोष्टी सांगितल्या. तिच्या गावातल्या कोणत्या आणि कोणत्या माय, कोणती आजी न कोणती मामी न कोणती काकू, काय माय बाय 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 बाय, सारे बाई बडबडी बडबडी बडबडीनच पोट भरते. <laughs> गोष्टी घ्यायला लागतात ऐकून त्याच्या. ते कसं झालं? छान झालं ग, मस्त झालं. आता ना मी पटकन खाते, मग तू खा. हा मी बनवते, तू पण गरम गरम खा. मग ते मोहिनीला आवाज दे. मग तुम्ही दोघी जणी बसा, मी बनवते. मी नाही बनवतो बाई, मी खातो. गरमी होऊन राहिली मला, मी चालले जातो. आता थोडा वेळ मी आराम करते. सुनंदा ताई तू बनव आणि खाऊ घालतो भावजाईले. मी झोपतो बाई. रश्मी काही म्हण. <laughs> दोघी नका बनवू, खा शांततेनं आणि आराम करा, जा गप्पा करा, गोष्टी करा. आम्ही काही नाही करतो, एकमेकीन खातो मग. नाही ग, असं थोडी असते. खाते ना, करते ना मी. मोहिनीला लेकर त्रास देऊन राहिले वाटते. हो ना, काय झालं काय सांगा, तो आनंदा लढूनच राहिला बाई. बाई तरी निजली. आनंदाला मुलाट्याचं पोट घे दुखत असेल काय, त्याशिवाय लढत नाही काय तो? इतका त्रास देत नाही तो. काय तुम्ही काय म्हणते तर.